यांनी जो मुद्दा उपस्थित ने केलेला आहे मुळामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो आपल्याला आदेश दिलेला आहे त्या आदेशानुसार कुठल्याही प्रार्थना स्थळावर जे काही भोंगे आहेत त्या भोंग्यांची परवानगी घेतली पाहिजे हे भोंगे रात्री दहा वाजेपासून सकाळी सहा वाजेपर्यंत बंद असले पाहिजे सकाळी सहा ते रात्री दहा या कालावधीत दिवसा पंचावन्न डेसिबल आणि रात्री पंचेचाळीस डेसिबल आवाजाची मर्यादा असली पाहिजे त्यापेक्षा अधिक मर्यादा त्याची असू नये अशा प्रकारचे काही निर्देश आपल्याला देण्यात आलेले आहेत आणि या संदर्भात कायद्यानुसार जर त्या ठिकाणी अधिक डेसिबल मी एखादा भोंगा वाजत असेल तर त्याचे अधिकार हे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला केंद्रीय कायद्याने दिले आहेत त्यानुसार पोलिसांनी काँग्रेस घेऊन त्यांना कळवायचं आहे आणि त्यांनी त्या संदर्भातलं जे काही पुढची कारवाई आरोपपत्र आहे किंवा कोर्टात केस टाकायची ती त्यांनी करावी अशा प्रकारची आत्ता कायद्याची परिस्थिती आहे गोव्यामध्ये हे जरी खरं असलं तरी ज्या प्रकारे या सगळ्या गोष्टीचा अवलंब झाला पाहिजे हा होताना आपल्याला पाहायला मिळत नाही आणि म्हणून ज्या सूचना आम्ही या ठिकाणी निर्गमित करतो आहोत त्याच्यामध्ये कोणालाही सरसकट या ठिकाणी भोंग्यांची परवानगी देण्यात येणार नाही ती निश्चित कालावधी करताच देण्यात येईल आणि त्या कालावधीनंतर त्यांना पुन्हा पाहिजे असेल त्या तर त्यांनी पोलीसकडनं येऊन त्या भोंग्याची परवानगी पुन्हा तिथे घेतली पाहिजे दुसरं त्या ठिकाणी उल्लंघन होईल पंचावन्न डेसिबल आणि पंचेचाळीस डेसिबलचं त्यांना पुन्हा परवानगी देण्यात येणार नाही त्यांच्या जे काही भोंगे असतील त्याची जप्ती केली जाईल आणि या संदर्भात टाईमनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीनुसार याचं तंतोतंत पालन होत आहे की नाही याची जबाबदारी संबंधित पीआयची असेल